जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
भर पावसात मुंबईच्या आझाद मैदानावर महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचा संप सुरू. कॉम्रेड दत्ता पाटील, राज्य सचिव, Maharashtra state electricity workers federation, वीज उद्योगातील बाह्यस्रोत कंत्राटी आउटसोर्सिंग कामगार संघटना. भर पावसात महाराष्ट्रातील हजारो वीज कंपन्यांतील कंत्राटी कामगारांचे कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वाखाली कंत्राटी कामगार यांच्या मागण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू. आंदोलनास Maharashtra state electricity workers federation कंत्राटी कामगार फ्रंटचे सरचिटणीस कॉम्रेड एन वाय देशमुख व कॉम्रेड कृष्णा भोयर सरचिटणीस Maharashtra state electricity workers federation संबोधित करतात व इतर संघटना पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. कॉम्रेड दत्ता पाटील, राज्य सचिव, Maharashtra state electricity workers federation, वीज उद्योगातील बाह्यस्रोत कंत्राटी आउटसोर्सिंग कामगार संघटना. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.